नमस्ते फ्रेंड्स, आज मी आपल्यासाठी वेगळा विषय आणलेला आहे. आजचा माझा विषय आहे की आपली भारतीय परंपरा, रूढी आणि आपले धार्मिक कार्य. तर आता जो नुकताच गोकुळाष्टमी हा जन्मोत्सव होऊन गेलेला आहे, त्यावेळेस प्रत्येक घराघरात सुंठवडा हा प्रसाद बनतो. सुंठवडा हा प्रसाद श्रीकृष्णाचा प्रिय आहे, हे झालं धार्मिकदृष्ट्या, पण ह्याच्या मागे वैज्ञानिक कारण पण आहे. आता विज्ञानाचे कारण म्हटलं तर आपल्याला आयुर्वेद हा त्याच्या सोबत जोडलेलाच आहे. तर जे जुन्या काळचे ऋषीमुनी आणि जुने लोक आहे त्यांनी जो हा शोध लावला आणि त्याच्यावर जे कार्य केलेले आहे ते आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फलदायी आहे. तर आज मी तुम्हाला सुंठवडा, त्याचे महत्त्व आणि त्याची कृती ह्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. माझ्या चॅनलला नक्की तुम्ही लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Jay shree krishna.
सुंठवडा हा आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. जसे हा एक आपल्या शरीरासाठी ऊर्जेचा स्रोत आहे, कारण सुंठवडा खाल्ल्यामुळे ऊर्जा मिळते. कारण काय, त्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू असतात तर बघा, पहिली गोष्ट त्याचं नाव सुंठवडा पडला तर कारण त्यामध्ये महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे सुंठ. तर सुंठ, धणे, काळी मिरी, लवंग, तीळ, काजू, सुकं खोबरं अशा ह्या महत्त्वाच्या सगळ्या आयुर्वेदिक गोष्टी ह्यामध्ये आहे. आपण म्हणतो वसुधैव कुटुंबकम, तर ह्याप्रमाणे ह्या सगळ्या आयुर्वेदिक वस्तूंचा जो मेळ केलेला आहे आणि त्यापासून जो सुंठवडा बनवला आहे तो आपल्या हाडांसाठी आणि आपल्या पचनसंस्थेसाठी सुद्धा, त्याच प्रकारे आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. बरोबर जन्माष्टमी ही पावसाळ्यामध्ये येते आणि तो पण जुलै आणि ऑगस्टचा मध्य साधून एवढी अतिवृष्टी होते की त्यामुळे वातावरणामध्ये व्हायरल फीवर होणे, मलेरिया, डेंग्यू, कावीळ, विषमज्वर म्हणजे टायफॉइड आणि चिकनगुनिया अशा प्रकारचे रोग उद्भवतात. ह्यामध्ये लहान मुलं, म्हातारी माणसं ह्यांना जास्त ह्याचा प्रभाव होतो, कारण ह्यांच्यामध्ये इम्युनिटी पॉवर कमी असते आणि सुंठवडा म्हटलं की सगळ्यात जास्त इम्युनिटीवाला पदार्थ आहे. कारण सुंठेमुळे बघा किती वेळेस ग गळ्यामध्ये खवखव होणे, डोके दुखणे ह्यासाठी सुंठ कामी येते. मग दालचिनी, धने पावडर, लवंग, इलायची, खोबरा हे सगळे पदार्थ आहे ते वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला शरीराला फायदेशीर ठरतात. ह्यामध्ये आपण खसखस पण टाकू शकतो. तर अशा प्रकारच्या सगळ्या वस्तूंचा मेळ करून जो सुंठवडा आपण तयार करतो तो श्रीकृष्णाला तर प्रिय आहेच, पण त्याच्या मागे हेच कारण आहे की तो पावसाळ्यात रोज तुम्ही एक चमचा सुंठवडा सकाळ संध्याकाळ खाल्ला तर नक्कीच तो आपल्या प्रतिकार रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याची मदत करेल आणि आपली इम्युनिटी पा पॉवर वाढवून आपल्याला आजारापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर असा हा सुंठवडा मी तुम्हाला त्याची रेसिपी, त्याची कृती दाखवणार आहे, ती पण आपण बघणारच आहोत. तर आज जो सुंठवडा मी दाखवणार आहे तो नक्की बघा आणि लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब जरूर करा. तर चला तर मग बघूया आपण सुंठवड्याची कृती.
तर मंडळी, सुंठवडा बनवण्यासाठी आपल्याला सुंठची पावडर करून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपल्याला धणे घ्यायचे आहेत आणि सुंठवडा हा श्रीकृष्ण भगवानचा आवडता प्रसाद आहे आणि आयुर्वेदिकही आहे, त्यामुळे त्याची कृती बघा. सर्वप्रथम आपण धणे घेतलेले आहे, सोबतच घेतलेली आहे थोडीशी मनुका, म्हणजेच त्याला किसमिस पण बोलतो आपण, आणि आपण काजू पण घ्यायचे आहेत. तर हे सगळं आपण भाजून घ्यायचे. जसे तावा गरम करून त्यात थोडे काजू आपण रोस्ट करून घेतले, त्यामध्ये धणे सोबतच थोडीशी दोन तीन लवंग आणि का काळी मिरी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे, कारण पावसाचे दिवस आहे, त्यामध्ये चांगला स्वाद आला पाहिजे म्हणून. आणि बघा, आपण थोडीशी खसखस पण घेतलेली आहे, जी शरीरासाठी खूपच उपयुक्त अशी आहे ही खसखस, तिला पण चांगल्या प्रकारे भाजून घेतलं. आता मिक्सरमध्ये आपण सगळं धणे, क काळी मिरी, लवंग, खसखस, काजू, सुंठ हे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि त्यां त्याची छानपैकी पावडर केली. आता ह्यामध्ये आपण खडीसाखर टाकायची असेल आणि नसेल तर साखर किंवा गूळ पण टाकला तरी चालतं, त्याची पावडर करायची. आता एका बाउलमध्ये खसखस आणि मनुका भा खसखस भाजलेली आणि मनुका आणि ही जी आपण पावडर केलेली आहे ती पावडर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्याचं छानपैकी मिश्रण तयार करा. तर अशा प्रकारे आपला सुंठवडा खूप सुंदर प्रकारे तयार झालेला आहे. तो आपला देवाचा प्रसाद आहे, प्लस आपल्या शरीरासाठी सुद्धा आरोग्यदायी असं औषध आहे. तरी सर्वांनी हे पावसाळ्यात सेवन करणे खूप गरजेचे आहे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद. Thank you.